इचलकरंजीतील बी चॅनेलच्या कार्यालयात राज्य कामगार विमा योजनेच्या सहकार्यानं आरोग्य तपासणी शिबीर झालं. या शिबिरात 40हून अधिक जणांची रक्त तपासणी करून आवश्यक औषधं मोफत देण्यात आली. इचलकरंजीतील बी चॅनेल कार्यालयामध्ये आरोग्य तपासणी शिबीर घेण्यात आलं. बी चॅनेलचे राजेंद्र राणे, अमित उदासी, डॉक्टर जयश्री जावडेकर, डॉक्टर अनंत जांगडे, अवधूत यादव, प्रियंका लोहार यांच्या उपस्थितीत शिबीर झालं. केंद्र शासनाच्या श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या अधिपत्याखाली आणि दिल्लीच्या राज्य कामगार विमा महामंडळामार्फत राज्य कामगार विमा योजना महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात राबवण्यात येते. 10हून अधिक कामगार असणाऱ्या आस्थापना तसंच 21,000हून कमी वेतन असणाऱ्या कामगारांसाठी ही योजना लागू होते. अनेक आस्थापनामधील हजारो कामगार केवळ माहिती नसल्यानं या योजनेपासून वंचित राहतात. कामगारांनी या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन डॉक्टर जयश्री जावडेकर यांनी केलं. या शिबिरात 40हून अधिक जणांची आरोग्य आणि रक्त तपासणी करून आवश्यक ती औषधं मोफत देण्यात आली.